हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तर अ, ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर त्यांनी नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे वेगळे वेगळे छान छान व्हिडिओज बघायला मिळतील. तर आज आहे सॅटर्डे आणि आमच्या एरियामध्ये आज फनफेअर आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, भरपूर सारे स्टॉल्स आहेत. तर मी तुम्हाला दाखवेनच की काय काय प्रकारचे स्टॉल्स आहेत. तसंच माझाही स्टॉल आहे. अ, मी फूड स्टॉल लावलेला आहे. तर अ, मी आज मसाला पाव आणि कॅनोपी चाट असं दोन ठेवलेलं आहे. अ, आणि तुम्ही माझी लास्ट टाईमची स्पायसी टेम्पटिंग रेसिपी बघितलीत का? तर ज्यांनी ज्यांनी बघितली नसेल तर त्यांनी नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल ती आणि नक्की ट्राय करा. तर अ, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
कसं वाटतंय तुला कॅनोपी चाट?
खूप मस्त वाटतं, खूप वेगळं आहे and I am loving it. Thank you. आणि प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ओके, सो तुम्हाला कसं वाटतंय canopies?
हे तुझं आहे.
Actually it is looking very delicious. ते बघूनच मी घेतलंय आणि आता मी हे टेस्ट करते.
ओके,
Very delicious. I had masala pav also, तो पण सुंदर होता आणि हे पण एकदा ट्राय करावं असं आहे.
काम त्यांना देऊ दो.
एवढे दे, सहा दे, सहा लागतील आम्हाला. सहा मला होतात, बाकी तुम्हाला.
खूप चांगलं आहे, खूप टेस्टी आहे.
एक चांगला आयटम आहे, व्हरायटी आणि very reasonable cost. Thank you very much.
कसं वाटलं आजचं हे?
कॅनोपी मस्त आहे आणि स्टॉल खूप चांगला आहे.
ओके.
काय गर्दी ना मग, आम्हाला तुम्हीच दिसत नव्हता, तेवढी लोक उभी होती.
तर तुम्ही बघू शकता, ऑलमोस्ट सगळं संपलेलं आहे आमचं. मसाला पाव पण आणि कॅनपीस चाट पण सगळं संपलेलं आहे आणि सगळ्यांना खूप आवडलं. तर अशा प्रकारे आमचं फनफेअर खूप मस्त झालं, खूप मजा आली. आणि मी ज्या दोन डिश ठेवल्या होत्या, कॅनपीस चाट आणि मसाला पाव, या दोन्ही गोष्टी सगळ्यांना भरपूर आवडल्या. सगळे लोकांनी येऊन आम्हाला सांगितलं की खूप छान आहे मसाला पाव, हे दाबेलीपेक्षा काहीतरी वेगळं आहे, तर म्हणून सगळे लोक ट्राय करत होते. बऱ्याच लोकांना माहिती नव्हतं, तसंच बऱ्याच लोकांना कॅनपीस पण माहिती नव्हते, त्याच्यामुळे कॅनपीस चाट पण बरेच लोक ट्राय करत होते. आणि जसं तुम्ही आधी आधी रिव्ह्यूज बघितले तर तसं बऱ्याच लोकांनी आम्हाला चांगले चांगले रिव्ह्यूज दिले, तर ते ऐकून खूप छान वाटलं आणि एक वेगळा एक्सपिरियन्स होता हा फूड स्टॉलचा, तर खूप मजा आली त्याच्यामुळे. तर मी तुम्हाला म्हणाले होते की मी तुम्हाला सगळे स्टॉल्स दाखवेन, पण आमच्या स्टॉलवर एवढी गर्दी झाली होती की मला वेळच नाही मिळाला की दुसऱ्या स्टॉल्सवर जाऊन त्याचं शूटिंग करावं, जेणेकरून तुम्हाला ते दाखवता येईल. पण जवळजवळ सगळं पॅकअप होईपर्यंतच आम्हाला अकरा साडे अकरा झाले, पण तोपर्यंत बाकी स्टॉल्सचं पण सगळं संपलेलं होतं, त्याच्यामुळे मला काही दाखवता नाही आलं, काहीच शूट नाही करता आलं ॲक्च्युली. म्हणून मला बऱ्याच लोकांनी सांगितलं की तू मसाला पावची रेसिपी दाखव, म्हणून मी आज तुम्हाला ती दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता मी तुम्हाला मसाला पावच्या मसाल्यासाठीचं सामान दाखवते. तर मी इथे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे एक बाउल. मी साधारण पाच ते सहा मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर चार टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून आणि एकच सिमला मिरची घेतलेली आहे बारीक चिरून. मला सिमला मिरचीचा फ्लेवर जास्त नको होता म्हणून मी एकच घेतलेली आहे, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता, कमी जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला जसं आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर मी इथे पावभाजी मसाला घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे, थोडंसं तिखट घेतलं आहे आणि लसूण बारीक चिरलेली आहे आणि आलं किसून घेतलेलं आहे. तर मी पॅनमध्ये पहिल्यांदा बटर घालून घेते आहे. पहिल्यांदा मी लसूण आणि आलं घालते आहे. तर लसूण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण परतून घेऊया. त्याच्यानंतर आता मी याच्यात कांदा घालते आहे.
मी जास्त क्वांटिटीमध्ये करते म्हणून मी जास्त कांदा घेतलेला आहे. तर हा पण आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतूया. तर ह्यात मी आता सिमला मिरची घालून घेते आहे. आता मी ह्याच्यामध्ये पावभाजी मसाला, गरम मसाला आणि तिखट घालते. हलवून घेऊया आणि हे मसाले सगळे ह्याच्यात मिक्स होईपर्यंत आपण त्याला हलवूया. आता हे थोडंसं ड्राय झालं की आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालूया आणि हे सगळं नीट मिक्स करून घेऊया. तर हे सगळं आता नीट मिक्स करून झालेलं आहे. आपण ह्याला एक वाफ काढून घेऊया, म्हणजे सगळ्या भाज्या नीट शिजतील. तर झाकण ठेवून आता तीन चार मिनटं झालेली आहेत. मी झाकण उघडू उघडते. थोडंसं अजून शिजायचं बाकी आहे, तर मी परत एकदा झाकण ठेवते. तर सगळ्यात शेवटी आप आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता भाजी इथे मस्त अशी शिजलेली आहे आणि सगळे मसाले आणि भाज्या मिक्स छान झालेल्या आहेत. तर मी आता गॅस बंद करते आणि ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेते. तर मी इथे तव्यावर आता बटर घालते. पहिल्यांदा भरपूर बटर घालायचं आहे. त्याच्यानंतर ही आपण भाजी घालणार आहोत त्याच्यावर आणि हे मिक्स करून घेऊया, म्हणजे त्याला एक बटरचा फ्लेवर येईल. ह्याच्यानंतर मी आता पाव घेते आणि पावाला आपण असं ओपन करून ह्याच्यावर ठेवणार आहोत. वरून पावाला थोडंसं बटर लावायचं आहे दोन्ही बाजूला. ही खूप सोपी रेसिपी आहे आणि हे सगळं सामान आपल्याकडे घरात जनरली असतंच, त्याच्यामुळे तुम्ही कधी पण पटकन करू शकता.
तुम्हाला अजून भाजी हवी असेल तर तुम्ही ॲड करू शकता. तर आता मी हा पाव काढून घेते डिशमध्ये आणि ह्याला ओपन करते. तर ह्याच्यावर आपण असं मस्तपैकी चीज घालून घेऊया. तर हा पाव असा बंद करून घ्यायचा आहे आणि वरती तुम्ही चीज घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर मी वरती पण इथे चीज घालून घेते थोडंसं. आणि सगळ्यात शेवटी वरून थोडीशी भाजी लावायची. तर आजचा माझा मसाला पावचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा हे ट्राय करा. खूप इझी आहे आणि खूप पटपट होणारी रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि मलासुद्धा फोटो पाठवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.